कोल्हापुरात महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून अजून जागा वाटपाचं निश्चित झालं नसलं तरी आता कोल्हापुरात जे नाराज गट आहेत किंवा वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पार्टी यांच्या आता तिसरी आघाडी होण्याची शक्यता आहे आणि त्यांनी आता अशी अधिकृत घोषणा केलेली आहे. कार्यकर्ता पॅटर्न कोल्हापुरात आता राबताना आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी आम आदमी पार्टीचे आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल, कोल्हापूर महापालिकेची रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही इंडिया आघाडीतून बाहेर पडला, नेमके काय निर्णय झाला आणि आता काय तुमची भूमिका असणार
इंडिया आघाडीने ज्या पद्धतीनं आमची फसवणूक केली आहे आणि कार्यकर्ता याला कशा पद्धतीनं पिचवता येईल अशी त्यांची जी भूमिका आहे आणि ती भूमिका मान्य झाल्या झाल्यामुळे आम्ही खरं तर इंडिया आघाडीतनं आम्ही बाहेर पडलो. आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की सर्वच पक्षांमधले जे कार्यकर्ते आहेत ते अस्वस्थ आहेत, कारण ज्यावेळी उमेदवारी मागायला जातोय त्यावेळी त्याच्याकडे पैसे मागितले जातात. तुझी आर्थिक स्थिती कशी आहे सांग, तू पन्नास लाख लावू शकतोस का विचारतात, सत्तर लाख खर्च करणार आहेस का विचारतात. कार्यकर्त्यांना आतापर्यंत पक्षाची विचारधारा सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला, तळमळीनं काम केलं, प्रसंगी खुर्च्या उचलल्या असतील, सतरंजा उचलल्या असतील, पण ज्यावेळी तिकीट मागायचं येतं त्यावेळी नेत्यांना असं लक्षात येतं की आपल्या घरात आपलं पोरगा आहे, आपल्या घरात आपली सून आहे, आपल्या घरात आपला भाऊ आहे आणि मग कार्यकर्त्यावर अन्याय होऊन घराणेशाहीचा जो काही ठप्पा आहे तो त्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या घरामध्ये एक नव्हे तर लागली तर दोन दोन उमेदवाऱ्या द्यायची त्यांची तयारी ठेवते. या सगळ्याच्या विरोधात कार्यकर्ता पॅटर्न राबावा अशीच वंचितची सुद्धा भूमिका होती. आपची भूमिका, वंचितची भूमिका ही शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या व्यथा मांडणारी आहे, सुशिक्षितांच्या बाजूनं सभागृहामध्ये बोलणारी आहे आणि म्हणून ही आम्ही युती करण्याचा आम्ही प्रस्ताव ठेवला, आघाडी करण्याचा प्रस्ताव ठेवला. वंचितनी सुद्धा आम्हाला मान सन्मानानं आघाडीमध्ये समाविष्ट होण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि ही आघाडी अशा पद्धतीनं उदयाला आली. आणि याच्यातनंच आपल्याला माहित आहे कोल्हापूरमध्ये जे आपण पेरतो ते महाराष्ट्रभर उगवतं. कार्यकर्ता पॅटर्न, कार्यकर्त्याला न्याय, कार्यकर्त्याला तिकीट ह्या पद्धतीची भूमिका घेऊन आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जातो.
आहे? खरं तर गेले अनेक वर्ष आपण कोल्हापुरात काम करताय, कशा प्रकारे ते काम झाले आणि आता तुम्ही इंडिया आघाडी होता, इंडिया आघाडीतून बाहेर पडलाय आणि आता तुम्ही स्वतंत्र लढणार होता, मात्र आता तुम्हाला वंचितची साथ मिळालेली आहे, कशा प्रकारचं काय?
नाही, नक्कीच वंचितची साथ मिळाल्यामुळं आम्हाला सात हत्तीचं बळ आलेलं आहे. आज वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष ज्याची विचारधारा आणि आम आदमी पार्टीची विचारधारा ही एकाच मार्गावरची आहे आणि राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अनुसरून आम्ही एक नवीन राजकारणाचा पर्याय या कोल्हापूर महानगरपालिकेत आणायचा प्रयत्न करतोय. निश्चितपणे मागच्या पाच वर्षांमध्ये आम आदमी पार्टीनं कोल्हापुरातल्या नागरी प्रश्नांवरती रस्त्यावरची लढाई लढली, अगदी ताकदीनं त्या ठिकाणी उतरलो आणि त्याचाच त्याचीच एक दुवा धरून आम्ही या ठिकाणी निवडणुकांना सामोरे जाऊ.
काम, विकास, चांगला दृष्टिकोन आणि विचारधारा, आणि ती विचारधारा पूर्णपणे कार्यकर्ता पॅटर्नच्या माध्यमातून घराणेशाही पॅटर्नला घरी बसवा आणि कार्यकर्ता पॅटर्नला सभागृहात पाठवा ही भूमिका घेऊन आम आदमी पार्टी इथनं पुढे काम करेल.
आपल्यासोबत अ, वंचितचे देखील पदाधिकारी आहेत. काय सांगाल, वंचित बहुजन आघाडीवर प्रत्येक निवडणुकीला काहीतरी ठपका ठेवला जातो, कुणातरी बी टीम अशा प्रकारचा आरोप केला जातो. तुम्ही आता स्वतंत्र लढणार होता तशी घोषणा केली होती आणि आता तुम्ही आम आदमी पार्टीच्या अ, साथीनं तिसरी आघाडी तयार करता.
सर्वांना सगळे जय भीम, नमस्कार. बघा, ठपका ठेवला जातो बी टीम किंवा काय टीम. आता तुम्हीच सांगा, काँग्रेस आमच्याकडे प्रस्ताव घेऊन येते, चर्चा करते आणि परत जाते, ते परत येतच नाही आणि माध्यमांसमोर सांगते की आम्ही आणि वंचित एकत्र लढणार, पण तू एकदा प्रस्ताव देऊन जातात ते परत फिरकतच नाहीत आणि त्यांची वाट बघत बसण्यात त्याला काही अर्थ नाही. आणि बाळासाहेबांची कायम भूमिका राहिलेली आहे. बाळासाहेब त्या चर्चेच्या फेऱ्यातनी न अडकता रोखठोक आहेत ते. त्यामुळे आमचे राष्ट्रीय नेते अगदी रोखठोक आहेत आणि त्यांना त्या चर्चेच्या फेऱ्यात न अडकता ते रोखठोक भूमिका घेऊन सांगतात आणि ते तुम्हाला असं वाटतं की ते कुठेतरी बी टीम आहे आणि त्याचा भाजपला फायदा, पण ते असं नाही आहे. सर्वसामान्यांच्या कष्टकरी जनतेच्यासाठी आणि या कोल्हापूरलाच नव्हे तर महाराष्ट्रात एक चांगल्या पद्धतीचं सुशासन देण्यासाठी ते कायम अग्रेसर भूमिका घेत असतात. त्याचाच इथं त्याच पद्धतीनं आम्ही कोल्हापुरात एक नवीन पॅटर्न, कार्यकर्ता पॅटर्न असा आमच्या दोघांच्या संयुक्तिक आम्ही घेऊन जात आहोत की धनदांडग्यांची आणि घराणेशाही म्हणजे जरी त्याला एस सी प्रवर्ग प्रवर्ग असेल, ओबीसी प्रवर्ग असेल तरी सुद्धा त्याचं तिथनं उभारत न उभारता तो ओपन मधनं उभारतोय आणि त्याला तिकीट दिलं जाते, म्हणजे काय हे काय चालू आहे? मग कार्यकर्त्यांना जायचं कुठं? म्हणून यासाठी आम्ही आवाज उठवला. आम्ही आमच्या संकल्प सभेत सांगितलं होतं की आम्ही एक्क्याऐंशी जागा लढतोय, पण निश्चितच जसं उत्तमरावांनी सांगितलं सात हत्तीचं, मी तर म्हणेन सात नाही, आम आदमी पार्टी आमच्यासोबत आहे आणि आमच्याबरोबर असलेल्या सगळ्या संघटना बहुजनांच्या, मग त्यामध्ये आता आमच्या इथं ॲडव्होकेट सुरेश माने साहेबांचे, आमचे आर के पाटील, आर के कांबळे साहेब सुद्धा आहेत, तर आम्हाला शंभर हत्तीचं बळ आले मी असं म्हणेन.
कशा प्रकारे तुम्ही निव- निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
आता बघा, प्रथमतः आमचं जागा वाटप होईल, त्यानंतर जागा वाटप झाल्यानंतर कुठं ओव्हरलॅप असेल तिथं अगदी चर्चेतून मार्ग सोडवला जाईल आणि त्या पद्धतीने पुढे जाईल.
अजेंडा काय असणार?
अजेंडा निश्चितच आम्ही परत आपल्याला आपल्या पुढे घेऊन येऊ आणि सादर करू.
तर महाविकास आघाडी किंवा महायुतीमध्ये अनेक घटक पक्ष आहेत किंवा अ, तिकीट तिकिटावरून अ, काहींची नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट देखील नाराज आहे, त्यांनी उघड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि ते तिसऱ्या आघाडी अ, आघाडीकडे त्यांचं एक वाटचाल असल्याचं पाहायला मिळतं किंवा स्वतंत्र किंवा अ, काही निर्णय ते घेऊ शकतात. तुम्ही त्यांच्याशी काय बोललात किंवा काय प्रस्ताव आहे का?
खरं तर शरद पवार गटांच्या बरोबर आमची अतिशय चांगल्या पद्धतीनं चर्चा झाली, कारण आम्ही तर एकत्रच काम करत होतो. महाविकास असू दे किंवा इंडिया आघाडी असू दे, आमचे त्यांचे चांगले संबंध आहेत, चांगल्या पद्धतीचं आमचं बोलणं आहे आणि हे सगळं त्यांना सुद्धा सहन होत नाही. पण जसं मराठीत म्हण आहे की तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करणे, अशा पद्धतीने त्यांची घुसमट सुरूच आहे. ते सुद्धा आमच्या चर्चेमध्ये आहेत. सकारात्मक निर्णय निघणार का नाही निघणार हे मला आता सांगता येणार नाही, पण आमच्या दोघांचीही सुद्धा त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे आणि शरद पवार साहेबांच्या बरोबरच, त्या पक्षाबरोबरच मी सगळ्यात पक्षातल्या अस्वस्थ कार्यकर्त्यांना आम्ही आव्हान करतोय की ही घराणेशाहीला ठोकर मारायला पाहिजे. आजच वेळ आहे. या घराणेशाहीला जर तुम्ही ठोकर मारला तर आम आदमी पार्टी असू देत, वंचित आपली असू देत, बी आर एस असू देत, बसपा असू देत, आमचे सगळे जे घटक पक्ष आहेत या सगळ्या घटक पक्षांचे दरवाजे या कार्यकर्त्यांना चोवीस तास उघडे असणार, एवढं मात्र नाही.
अ, तर आपण बघितलं की अ, तर आणखीन एक का- कार्यकर्ते बोलणार आहेत. काय सांगाल आता तुम्ही अ, स्वतंत्रपणे तिसरी आघाडी केली करणार आहात?
स्वतंत्रपणे आघाडी एवढ्यासाठी केली की प्रस्थापित कोल्हापूरमधले जे विचारवंत मतदार आहेत कोल्हापूर शहराचे वैचारिक, त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे कोल्हापूरच्या मतदार बंधू भगिनींनी, बाबा येणार आम्हाला कोल्हापूरचा विकास जो करेल त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभारणार असं कोल्हापूरच्या जनतेने ठरवलेलं आहे. म्हणून आम्ही तिसरी आघाडी निर्माण करत आहोत.
तर आपण बघितलं की अ, कोल्हापुरात महाविकास आघाडी आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष होणार असला तरी आता तिसरी आघाडी तयार झालेली आहे. अ, वंचित बहुजन आघाडीने आम आदमी पार्टीच्या वतीनं तिसरी आघाडी आणि कार्यकर्ता पॅटर्नची घोषणा केलेली आहे आणि अ, महाविकास आघाडी किंवा महायुती यामधील जे घटक पक्ष आहेत किंवा त्यामधील जे अ, नाराज आहेत उमेदवार त्यांनी आमचे संपर्क साधावा आणि कार्यकर्ता पॅटर्न राबवून कोल्हापूरच्या विकासासाठी आपण पुढे जाऊया असं आवाहन जे आहे ते या वंचित बहुजन आघाडीने आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यामुळे याचा एकंदर फायदा किंवा एकंदर तोटा येणाऱ्या निवडणुकीत कुणाला बसणार हे आपल्याला पाहावयास मिळणार आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.